कवी मंगेश पाडगावकरांनी म्हटलं ना की एक जिप्सी आहे खोल माझ्या मनात दडून तसंच एक विदूषक एक गायक आणि एक लेखक हे तिघेही फार लहानपणापासून माझ्या मनात दडून आहेत त्यातला कोण केव्हा संचार करील माझ्यात हे सांगणं मलाही काही शक्य नाही आहे आणि आनंदाची गोष्ट अशी की या तिन्ही प्रवृत्तींना वाव मिळावा अशाच घरामध्ये माझा जन्म झाला आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस ज्याला न वार म्हणतात अशा एका शनिवारी आणि ज्याला अधिक महिना किंवा पुरुषोत्तम मास किंवा खरं म्हणजे दोंडा महिना म्हणतात अशा कार्तिक महिन्यामध्ये भर दुपारी अडीच वाजता मुंबईच्या उकाड्यामध्ये गावदेवीतल्या कृपा हेमराज नावाच्या चाळीमध्ये मी एका खोलीत गपचूप या जगात प्रवेश केला खरंच गुपचूप हवं तर माझ्या आईला विचारा <laughs> म्हणजे इतर चार पोरांच्या सारखा मी रडलोच नाही मग सुईनबाईनी सुई तापून माझ्या कपाळावर इथे डाग दिला हातावर एक डाग दिला आणि मग मात्र मी सगळ्या गावदेवीला ऐकू जाईल एवढ्या जोरामध्ये पहिला ट्या फोडला माझ्यामुळे पहिला रडण्यातच हे हसू <laughs> झालं कपाळावरती हा डाग आहे इथे आता तो माझ्या मुळच्या या वर्णामध्ये मिसळून गेल्यामुळे तो पूर्वीसारखा दिसत नाही पण लहानपणी मी गोरा असताना तो दिसत असे असं आमची आई म्हणते होता माझे वडील हे एका कागदाच्या व्यापाऱ्याकडे नोकरीला होते आपला मुलगा पुढे मागे साहित्य निर्मितीच्या नावाखाली कागदाची अनेक रिम वाया घालवणार आहे हे त्यांना काय ठाऊक तसे आमचे पूर्वज ऐतिहासिक काळात कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड जवळच्या एका किल्ल्याचे गडकरी होते म्हणतात त्या किल्ल्याचं नाव कलानिधी गड आम्हाला इंग्रजाच्या काळामध्ये सुद्धा गडकरी वतन मिळायचं वीस रुपये वर्षाला म्हणजे स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आमचं हे मनी ऑर्डरचे पैसे कापून मिळणार अठरा रुपये चौदा आणण्याचं हरघोस वतन जप्त झालं हा आमचा कलानिधी गड आमचा म्हणजे आमच्या पूर्वज यांचा पलीकडे आहे त्या गडाचं नाव गंधर्व गड कलानिधी गडाच्या पायथ्याशीच गर्द झाडीत झाकलेला एक खेड आहे त्याचं नाव जंगम हट्टी पण आमच्या कुठल्या तरी पूर्वजांनी तलवार टाकून कारकुनी लेखणी धरली आणि मग आम्ही गडकऱ्यांचे देशपांडे झालो माझी आई कारवारच्या दुभाशी घालण्यातली माझे आजोबा वामन मंगेश दोघाशी ऋग्वेदी या नावाने त्यांनी ग्रंथ लिहिले